वेंगुर्ले तालुक्यातील आरवली येथील श्रीदेव वेतोबाचा वर्धापन दिन सोहळा हजारो भक्तांच्या हजेरीत पार पडला नवसाला पावणारा अशी ख्याती असलेल्या वेतोबा चरणी महाराष्ट्र गोवा कर्नाटक या राज्यातील असंख्य भाविक लीन होतात नवस फेडण्यासाठी व दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी यावेळी पाहायला मिळते या सोहळ्यानिमित्त भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले होते नवसासाठी केळ्याचे घड अर्पण करणे हे या देवाचे प्रमुख आकर्षण वैशाख शुद्ध पंचमी आणि श्रीदेव वेतोबा देवस्थानचा वेतोबाचा हा पुनःप्रतिष्ठापनेचा वर्धापन दिन आज मोठ्या उत्साहात आणि थाटात संपन्न होत आहे एकोणीसशे शहाण्णव साली याच दिवशी म्हणजे वैशाख शुद्ध पंचमी या दिवशी वेतोबाची पुनःप्रतिष्ठापना करण्यात आली होती यापूर्वीची वेतोबाची जी मूर्ती होती ही फणशी काष्टाची मूर्ती होती त्या फणशी काष्टाच्या मूर्तीच्या जीर्णतेनुसार आ, सन एकोणीसशे शहाण्णव साली वैशाख शुद्ध पंचमी या तिथीला ही आत्ताची जी मूर्ती दिसते आहे ती पंचधातूची मूर्ती आहे आणि पंचधातूच्या मूर्तीची प्रतिष्ठापना ह्या आजच्या दिवशी एकोणीसशे शहाण्णव साली करण्यात आली होती आणि त्यानंतर प्रत्येक वर्षी हा दिन हा दिवस वर्धापन दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो आत्ता आपण बघितलं असाल की भाविकांची प्रचंड अशी गर्दी श्रीच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेली आहे आणि प्रचंड उत्साहात आत्ता आम्ही चौकशी केली असता काही ठिकाणी गोव्याहून काही बेळगाव कर्नाटक काही कोल्हापूर अशा बऱ्याच विविध भागातून श्रीदेव वेतोबाचे भक्त हे आजच्या या वर्धापन दिनासाठी वेतोबाच्या दर्शनासाठी नवस फेंड्यासाठी अशा वेगवेगळ्या प्रकारे या ठिकाणी येत असतात आता सकाळपासून या ठिकाणी गर्दी सुरू होते आज महारुद्राभिषेक आणि मग कालपासून सुरू झालेला आहे धार्मिक विधी महारुद्राभिषेक आणि आजचा महा महा हा पूर्णा होती बलिदान आणि दुपारी महाआरती आणि महाप्रसाद असा हा आजचा दुपारी आता एक वाजता महाप्रसाद होणार आहे साधारणत माझ्या माहितीप्रमाणे दहा ते पंधरा हजार भाविक या ठिकाणी महाप्रसादाचा प्रतिवर्षी लाभ घेत असतात आणि त्यानंतर सायंकाळी दहा वाजता एक श्रींची पालखी प्रदक्षिणा होणार आहे आणि पालखी प्रदक्षिणा झाल्यानंतर रात्र साडे दहा वाजता एक जागराचं नाटक या ठिकाणी संपन्न होत असतं चालू वर्षी हे नाटक रवळनाथ प्रसादिक नाट्यसमाज तेंडोली हे या ठिकाणी ऐतिहासिक एक नाट्य प पुष्प नेकराज मराठा हे एक ऐतिहासिक नाटक या ठिकाणी सादर करणार आहे अशा प्रकारे आज बरोबर मला वाटतं सकाळी पहाटे चार वाजता श्रींच्या पूजेपासून हे आता अव्यातपणे संबंध संध्याकाळपर्यंत हा वेतोबाच्या उत्सवाचा हा दिवस उत्साहवर्धक आणि सर्वांच्या भक्तांच्या प्रेरणेतून भक्तांच्या उत्साहातून आजचा हा संपन्न होत आहे या ठिकाणी दुपारी महाप्रसाद साधारणतः दहा ते पंधरा हजार भाविक दुपारी महाप्रसाद घेत असतात आमच्याकडे इकडे वेतोबाकडे रोजच महाप्रसाद सुरू असतो वर्षाचे तीनशे पासष्टही दिवस आम्ही या ठिकाणी दुपारी बाहेरून येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसाद या ठिकाणी केलेला आहे केवळ नाममात्र पाच रुपये कूपन घेऊन या ठिकाणी दुपारचा महाप्रसाद दिला जातो मला वाटतं हा एकोणीसशे शहाण्णव नंतर या ठिकाणी प्रचंड अशा गर्दीत आणि उत्साहात या ठिकाणी वा वेतोबाचा हा वर्धापन दिन साजरा होत असतो तसेच मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा या तिथीला वेतोबाचा वार्षिक जत्रोत्सवही या ठिकाणी संपन्न होत असतो असंख्य भाविक या ठिकाणी श्रीच्या दर्शनासाठी येतात आता आपण तिथं बघितलं असाल की वेतोबाला पादत्राणे ही अर्पण केली जातात नवस केला जातो केळीच्या घडांचा नवस असतो काहीजण धोतरजोड्याचा नवस करतात वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या नवसाची एक प्रकार आहेत त्याप्रमाणे त्या प्रा त्या पद्धतीत नवस केले जातात आणि नवस पूर्तीसाठी ही अशी भाविकांची या ठिकाणी गर्दी प्रचंड प्रमाणात होत असते वेतोबा देवस्थान विश्वस्त समितीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आता हे जे नियोजन आपणाला दिसतं आहे हे अतिशय सुयोग्य सुसूत्र असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि भाविकांचा त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आणि विशेषतः वेतोबाचा आशीर्वाद आणि वेतोबाच्या आशीर्वादानं हे निर्विघ्नपणे आणि शांततेत प्रतिवर्षी पार पाडत असतं गेली दहा वर्ष मी या ट्रस्टवर काम करतोय सध्या मी इथे ट्रस्टचा सचिव होऊन काम पाहतो आज वैशाख शुद्ध पंचमी वेदोबाचा वर्धापन दिन सर्व भाविकांचे मी मनापासून स्वागत करतो गेली दहा वर्ष म्हणजे जवळजवळ आम्ही अध्यात्माबरोबर सामाजिक कार्य पण ट्रस्टमार्फत करत असतो गावातील दोन विद्यार्थ्यांना एकदम जो गरीब असेल जर हुशार असेल तर त्याला आम्ही आर्थिक मदत बरीचशी करत असतो किंवा इतर गरजू रुग्ण असतील दुर्धर आजाराने तर त्यांना पण आम्ही आर्थिक मदत करतो तसेच त्यांना हॉस्पिटलचा खर्च वगैरे हे सामाजिक कार्य पण करत असतो तसेच ह्या प कोकणातील दक्षिण काशी म्हणून आमच्या वेतोबाची खेती आहे आरोग्यच्या वेतोबाची जवळजवळ भारतातील सर्व भागातून आज इथे भक्तगण येत असतात आणि वेतोबाला नवस केला की तो कधी पूर्ण होत नाही असा होत नाही असे ब बरेचसे भाविक आम्हाला आपले अनुभव सांगत असतात की वेतोबाकडे आल्यानंतर माझं अंध काम झालं किंवा मुलाची समस्या असतील किंवा धंद्यात काही अडचणी असतील तर वेतोबाला कारण घातलं की ते दूर होतात असं सगळं भाविकांचा ते एक भक्ती असते त्याच्यामुळे बरेचसे लोक हे येत असतात भारतातून व्यतो वाढदिवस वर्तापनीच्या निमित्ताने व्यवस्थित पार पडला आहे तरी मला खूप आनंद वाटतो आहे या वर्षीप्रमाणे मी सगळंच काम करत राहीन ही माझी अपेक्षा आहे की मला खूप आनंद वाटतो आहे या गोष्टीची मला खूप चांगले करतात हे पण काका चांगले करतात हे पण चांगले करतात यावर्षी त्यांच्यामध्ये मी त्यांचा आशीर्वाद लागतो हे माझं माझं त्यांचे आहे खूप आनंद वाटतो आहे यावर्षीप्रमाणे मी చూడం దావి అపేక్ష పార్థాకారం श्री हे मी आरवलीचे ग्रामस्थ आहे आजच्या या कार्यक्रमाच्या म्हणजे आज वेतोपाचा जो वर्धापन दिन आहे ह्या दिनाच्या निमित्ताने तर उपस्थित सर्व भाविकांचं मी आम्ही या ठिकाणी स्वागत करतो करतोय वेतोबाबद्दल खरं तर का मी काय बोलणार कारण वेतोबा हे एक स्वरूपच असं आहे की ज्याच्याबद्दल कोलावं एवढं कमी आहे आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने बरेचसे भाविक फार लांबून लांबून इथे दर्शनाला येतात जरी आजचा हा कार्यक्रम एक दिवस असला तरी या कार्यक्रमाची जी काही तयारी आहे ती येथील ग्रामस्थ अतिशय आनंदाने अगदी उत्साहाने खूप आठ दिवस तर दहा दिवसात पूर्वीपासूनच करत असतात आणि आजचं जर वेतोबाचं तुम्ही स्वरूप पाहाल तर ते फारच विलोभनीय असं आहे आजचं स्वरूप त्याचं मला सांगावं असं वाटेल की माझ्या आयुष्यात म्हणाल तर मी खरं तर बरेचसे अनुभव आहेत तर मला या ठिकाणी म्हणजे वेतोबाचं जे वेतो स्वरूप आहे ना ते कसं आहे जर प्रत्येक माणसाच्या आयुष्यात अनेक अडीअडचणी कठीण काळ येतो पण जर तुम्ही मनापासून वेतोबाला जिथे कुठे तुम्ही असाल तिथून जर त्याला मनापासून हात मारली जात नसली तर तो नक्की तुमच्या अडीअडचणीसाठी धावून येतो आणि तो तुम्हाला पावतो आणि हा जो अनुभव आहे हा प्रत्येकाने खरं तर घेण्यासारखाच आहे आणि त्यासाठीच सर्वांनी मी म्हणेन वेतोपाच्या चरणाशी एकदा तरी इथे यावं आणि अगदी मनापासून त्याच्याकडे नतमस्त